सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. कराड चिपळूण राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद. पाटण तालुक्यात वाजेगाव ते नवीन बांधण्यात येत असलेल्या पुलाशेजारी केलेला रस्ता वाहून गेल्यामुळे कराड चिपळूण राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. कराड तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटनांकडून निदर्शने. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुरू केलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी विविध शेतकरी संघटना व राजकीय पक्षांनी रविवारी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनाला स्थगिती देत तहसील कार्यालयासमोर केवळ निदर्शने करण्यात आली. सरकारने बच्चू कडू यांना कर्जमाफीचे आश्वासन दिल्याने नियोजित आंदोलनात हा बदल करण्यात आल्याचे आंदोलकांनी सांगितले. सातारा येथे चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांवर गुन्हा. एका कंपनीत चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौदा जून रोजी सकाळी साडे वाजण्याच्या सुमारास लिमखिंड तालुका साताराच्या हद्दीतील साई बालाजी पॅकेजिंग कंपनीमधील सहा लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीचे साहित्य चोरण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूरस्थितीचा सामना करण्यासाठी कोयना नदीपात्रात बोटिंगचे प्रशिक्षण. पूरस्थितीचा सामना करण्यासाठी कराड येथे कोयना नदीपात्रात एनडीआरएफ तर्फे बोटिंगचे प्रशिक्षण करण्यात आले. यावेळी नागरिकांनाही याबाबतची माहिती देण्यात आली. पावसाने डोंगर पायथ्याच्या शेतीचे नुकसान, कराड उत्तरमधील शेतकरी हतबल. गेल्या दोन दिवसात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शहापूर, कोपर्डे हवेली, वडोली निलेश्वर येथे डोंगराच्या पायथ्याशी वन हद्दी लगत असलेल्या शेतकऱ्यांवर संकट कोसळले आहे. पावसाच्या संततधारेने शेतजमिनी खचल्या आहेत. डोंगरावरून येणाऱ्या पाण्याच्या लोटामुळे शेतीतील सरी उद्ध्वस्त होऊन पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. वडूज आगारात पाच बस प्रवाशांच्या सेवेत दाखल. खटाव तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज आगारात पाच नवीन आरामदायक बस समाविष्ट करण्यात आल्या आहेत. शनिवार दिनांक चौदा जून रोजी सकाळपासून वडूज सातारा अशा बस फेऱ्या जिल्हा स्तरावर सुरू करण्यात आल्या आहेत. खंडाळा तालुक्यातील शिरवळ व शिंदेवाडी येथील अपघातांमध्ये दोन जण ठार. खंडाळा तालुक्यातील शिरवळ या ठिकाणी झालेल्या अपघातांमध्ये टेम्पो चालक रामदास बोलाजी डगे वय सदुसष्ट राहणार उल्हासनगर जिल्हा ठाणे यांचा, तर शिंदेवाडी या ठिकाणी झालेल्या अपघातामध्ये सुनील आनंद यादव वय बेचाळ राहणार केर पोस्ट बोंद्री तालुका पाटण यांचा जागीच मृत्यू झाला. सातारा शहरसह जिल्ह्यात जोरदार पाऊस. गेल्या काही दिवसांपासून सातारा शहरसह जिल्ह्यात पावसाचे आगमन झाले आहे. पण आज सोळा जून रोजी पावसाने दमदार हजेरी लावत मान्सूनचे आगमन झाल्याचे दाखवून दिले आहे. जोरदार पावसामुळे शेतातील मशागतीच्या कामांना ब्रेक. गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडतच होता, पण गेल्या दोन दिवसांपासून पडणाऱ्या जोरदार पावसामुळे मशागतीच्या कामांना ब्रेक लागला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पेरण्या कशा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. कोयना धरणात दोन टीएमसी पाण्याची आवक. गेल्या दोन तीन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणात दोन टीएमसी पाण्याची आवक वाढली आहे.
Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.